Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. अय्याज भाई अलंद mim प्रभाग तेहतीस यांनी एका हिंदू महिलेचा जीव वाचवला. रात्री साडे अकरा वाजता सिव्हिल चौक जात असताना अचानक रस्त्यावर खूप गर्दी झाली आणि एक महिला कामावरून जात असताना अचानक रस्त्यावर बेशुद्ध झाली. खूप गर्दी जमा झाली होती, पण त्या महिलेला दवाखान्यात दाखल करण्यासाठी कुठलाही पर्याय नव्हता. अचानक त्या रस्त्यावर जात असताना अय्याज भाई अलंद यांनी हे दृश्य पाहून लगेच गाडी थांबवून कुठलाही जा कुठलाही धर्म जात धर्म न पाहता गाडीमध्ये महिला महिलेला दवाखान्यात दाखल केले. डॉक्टरचं म्हणणं होतं की थोडा जरी उशीर झाला असता तर त्या महिलेचा जीव गमवावा लागला असता. यावेळी लोकांनी अय्याज भाई अलंद यांचे आभार मानले. अय्याज भाई अलंद यांचे म्हणणे आहे की मानवतेचे काम करत माणुसकीच्या मार्गाने जाण्याचा संकल्प आज तरुणांनी करणे खूप गरजेचं आहे. कोरोनाची लस सापडली असली तरी हिंदू मुसलमानचं धार्मिक तेढ या प्रश्नांवरची लस शोधण्याचे काम सद्यस्थितीत करावे लागेल. व्यवस्थेला जो ताप आला आहे त्या तापावर उपचार करण्याची गरज आहे. माणुसकी जिवंत आहे. आमच्यातला माणूस मरत नाही, तो जिवंत असला पाहिजे. मानवता करीत जीवाची बाजी लावण्याचे साहस आपल्यात आहे हे अय्याज भाई अलंद यांनी दाखवून दिली. या या त्यांच्या अभूतपूर्व कार्याची समाज अभूतपूर्व कार्याची दखल समाज नक्कीच घेईल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.